बोलल्यावर मी जालन्याला जाऊ लागलो.
शांत बस ना पवन. शांत बस ना. अरे, अरे, शांत बस की.
ते
शांत बस ना. शांत जरा हे कुठे आहे? वरचे टाके.
माईच्या ना.
अरे अरे बाबा, शांत बस ना. अरे पवन माणसं.
ओ भाऊ.
आम्हाला दोन
पाय सुद्धा फोडून काढले त्यांनी.
शांत बस.
छाताडावर उड्या मारू लागले माझ्या सर. माझ्या पायावर सुद्धा त्यानं रॉड मारून मारून बुगा केले.
शांत बस, शांत बस, शांत.
हात सुद्धा पाठीमाग ओढून मारून, दोघं दोघं हात धरून त्या हाताला रॉडनं मारू लागले तर हाताचा बुगा करून टाकला वया दोन्ही सुद्धा. आणि माझ्या डोक्यात सुद्धा त्यांनी रॉड मारले सर. आणि म्हणू लागले, नाही तू आगे संग राहणार. मी त्याला म्हणलं मुसाचा मी त्याला म्हणलं, मला खलास करून टाका, मला जर सोडलं तर तुमचं लय अवघड करीन. मी त्याला म्हणलं होतं.
शांत बस, शांत बस.
ऐक ना.
शांत बस.
शांत हो थोडा. तुझ्या भावना बरोबर आहे.
हो सर, तुमच्यासोबत
अरे गप ना, गप ना. शांत बस. शांत बस.
मला म्हणायचं सर, तुमच्या सगळं फिरलेलं नाही सर, असं करीत असतात.
बरं, आता तू शांत बस. बस. तुला चला.
हे आहेत लक्ष्मण हाकेंचे सहकारी पवन करवार. जालन्यात होणाऱ्या धनगर समाजाच्या मोर्चात सहभागी होण्यासाठी ते जात होते. वाटेत असताना माजलगावच्या सावरगाव परिसरातील एका हॉटेलवर जेवणासाठी ते मित्रांसोबत थांबले होते. तेव्हा अचानक काही जणांच्या टोळीने पवन करवर यांच्यासह आणखीन काही साथीदारांवर काठ्या, दांडक्या आणि लाथाबुक्क्याने मारहाण केल्याचा करवर यांनी दावा केला. हल्ल्यानंतर पवन करवर गंभीर जखमी झाले. त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर लक्ष्मण हाके थेट बीडच्या एसपींना भेटले आणि त्यानंतर पवन करवरला भेटण्यासाठी रुग्णालयात गेले. त्यावेळी काय घडलं हे सांगताना पवन करवर ढसाढसा रडताना पाहायला मिळाले.
खरं तर मी पुण्यामध्ये होतो, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. तो जालन्याच्या धनगर समाजाच्या मोर्चाला मी निघालो म्हणून तो तिथून निघून आला. खरं तर तो गंगाखेड मार्गे, माजलगाव मार्गे तो जालन्याकडे निघालेला होता आणि एका हॉटेलमध्ये जेवायचं म्हणून थांबला. जेवायला बसल्यानंतर त्याला तिथलं जरा वातावरण वेगळं वाटलं म्हणून तो त्या हॉटेलमधून बाहेर पडायला लागला. बाहेर पडत असताना तिथं तिथल्या लोकांनी प्रवीण जगताप नितीन जगताप आणि प्रवीण जगताप आणि हॉटेलचं नाव आहे नितीन हॉटेल. हे विजयसिंह पंडिताचे कार्यकर्ते आहेत. त्या लोकांनी त्याला रॉडनी मारहाण केली. दोन हात फ्रॅक्चर आहेत, पाय फ्रॅक्चर आहेत, परत डोक्यामध्ये टाके पडलेले आणि जीवघेणा हल्ला झालेला आहे. 5-25 लोक परत जमा झाले आणि त्यांनी तो त्याच्यावरती हल्ला केला.
काय कारण होतं? काय
कारण काहीच नाही, फक्त गेवराईला आमच्याबरोबर तो असायचा आणि तो भाषणं वगैरे करायचा आणि त्यालाही कल्पना नव्हती की हे हॉटेल कोणाचं आहे, काय आहे. तो फक्त जालन्याला धनगर समाजाच्या मोर्चाला जात असताना फक्त जेवायला म्हणून त्या हॉटेलमध्ये थांबला. त्यावेळी तिथल्या लोकांनी पकडून आणि याच नितीन जगतापने एक 20 ऑगस्टला पोस्ट टाकलेली होती की विजयराजे तुम्ही आम्हाला काम देऊ नका, पण या हाकेला ठोकायची फक्त परवानगी द्या. ती सर्व त्याची पोस्ट वगैरे सगळे आमच्याकडे आहे. रात्रीपर्यंत ती पोस्ट होती, आत्ता हटवली वाटतं बहुतेक. तर हा प्लॅन आहे. म्हणजे तो विजयसिंह जगतापही म्हणाला होता की हाकेला जर मी सांगितलं असतं तर हाकेला बाहेरच पडू दिला नसता. हे ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा आम्ही बोलतोय, चळवळ करतोय. लोकशाही मार्गाने आम्ही आमच्या आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून आम्हाला जर ही शिक्षा भोगायला मिळत असेल तर चळवळ लढायची का नाही लढायची, आम्ही महाराष्ट्रात राहायचं का नाही राहायचं, हा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. कारण प्रत्येक तरुणाच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे, दहशतीचं वातावरण आहे आणि विशेष करून मराठवाड्यातल्या प्रत्येक तरुणाला असं वाटतंय, एका बाजूला प्रचंड या शासनानं आपलं आरक्षण घालवलं ही भावना आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण बोलेल, कोण आवाज उठवेल, कोण भाषण करेल त्याला मारहाण करायची ही नीती इथं म्हणजे दडपशाही आणि झुंडशाही इथं चालू आहे असं मला वाटतं.
आपण काय गृहमंत्री मुख्यमंत्र्यांकडे याविषयी माहिती दिली?
मी SPंना भेटलोय सकाळी बीडच्या. SPंना ही वस्तुस्थिती सांगितलेली आहे. कलम जेवढी कठोरातली कठोर कलम आहे तरी ते लावलेली आम्ही बघितलेले आहेत. 302 सारखं कलम लागलेलं आहे. आज संध्याकाळ 307 सारखं कलम लागलेलं आहे. आणि कामत साहेबांनी आम्हाला सकाळी सांगितलंय संध्याकाळपर्यंत आम्ही आरोपीला अटक करत आहोत. आज संध्याकाळी जर यांनी आरोपीला नाही अटक केली तर आम्हाला बीडच्या कलेक्टर कार्यालयावरती किंवा SP कार्यालयावरती आम्हाला मोर्चाची हाक द्यावी लागेल.
या लागूनच एक प्रश्न आहे. सध्या जालन्यामध्ये धनगर आरक्षणासाठी आमरण उपोषण करत आहेत. आज कार्यकर्ते भरपूर मोठ्या संख्येने गेले. ST मधून आरक्षणाची मागणी होते. आपलं ओबीसी बचाव आरक्षणासाठी आपण भांडताय.
हो, हे बघा, ही झोपडी वाचली पाहिजे. अंगावरचे कपडे शिल्लक राहिले तर आपण पुढच्या गोष्टींची तजवीज करू शकतो. जे मंडल आयोगानं, संविधानानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलंय, ज्याच्यातून आपली लेकरबाळं आता सध्या नोकऱ्या किंवा शिक्षण घेत आहे, ते वाचवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि काही लोकांना वाटू शकतं की आपली STची लढाई आहे, आहे लढाई 4 पिढ्यांची लढाई आहे, पण आपल्या ताटातलं वाचवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळं इथला सुशिक्षित वर्ग सुज्ञ आहे, त्याला कळतं काय करायचं आणि काय नाही करायचं. त्यामुळं ST आणि OBC असं काही वाद असण्याचं काहीच कारण नाही. दोन्हीकडे सेम क्राऊड आहे आणि आरक्षण वाचवण्यासाठी तेवढ्याच ताकदीने इथला सर्व ओबीसी प्रवर्ग उतरेल एवढी मला आशा आहे.
रुग्णालयातून फोनवर घडलेला प्रकार सांगताना पवन करवर यांनी धक्कादायक आरोपही केले होते. ते लोक रॉड घेऊन आले होते, माझ्या डोक्यावर पायावर मारलं, तू मराठ्यांच्या विरोधात जाशील का असं बोलून मला मारलं असा आरोपही त्यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या माणसांनी आपल्यावर हल्ला केल्याचा आरोपही करवर यांनी केला. त्यामुळे हे प्रकरण आता आणखीन चिघळणार असंच दिसतंय. बीडमध्ये आधीच मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष रंगताना पाहायला मिळाला. आता तोच संघर्ष हाणामारीवर आलाय का ही चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे याकडे आता प्रशासन आणि सरकार कशा पद्धतीने पाहतं आणि नेते मंडळी अशा घटनांना कसं टाळू शकतात ते पाहणं महत्वाचं असणार आहे. एकूणच घडलेला हा प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.